नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरती दोन हजार पंचवीस ची बत्तीस हजार जागांची भरती आहे. विद्यार्थी फॉर्म भरण्यासाठी घाई करत आहेत, पण माझं असं म्हणणं आहे की अजून दहा दिवस थांबले तरी चालेल. या दहा दिवसांमध्ये अजून वेगवेगळे व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर येणार आहे आणि अनालिसिस करणार आहे. आज चार मुद्दे महत्वाचे आहेत. हे चार मुद्दे तुम्हाला माहीतच असायला पाहिजे, त्यानंतरच तुम्ही फॉर्म भरा. पहिला मुद्दा तो म्हणजे झोननुसार मागील कट ऑफ किती होता हे माहीतच असायला पाहिजे. दोन हजार अठराचा किती होता, दोन हजार एकोणीसचा किती होता आणि आता सध्या किती लागू शकतो. दुसरा मुद्दा आणि कॅटेगरी वाईज आपल्याला माहिती असायला पाहिजे. दुसरा मुद्दा तो म्हणजे एकूण जागा किती होत्या, यापूर्वी कॅटेगरी वाईज किती होत्या, त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये किती होत्या आणि मग आता किती आहेत हे माहिती असायला पाहिजे. फॉर्म किती येऊ शकतात, संपूर्ण मुद्दे हे चारही आपण डिस्कस करणार आहोत. फॉर्म किती येऊ शकतात हे सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे बरं का, कारण तेवीस तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली होती, दहा दिवस गेलेले आहेत. या दहा दिवसांमध्ये साडेतीन लाख लोकांनी आतापर्यंत फॉर्म भरलेत. कॅटेगरी वाईज सगळे काय मुद्दे, अधिकृत माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्येच, त्याचाही शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल वेगवेगळ्या झोननुसार. आणि पुढचा मुद्दा तो म्हणजे काम करण्यासाठी आपल्या महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांसाठी उत्तम झोन कोणता आहे जो की आपल्या घरापासून किंवा महाराष्ट्रापासून जवळ असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, सगळे मुद्दे आपण कव्हर करणार आहोत. तत्पूर्वी एक महत्वाची माहिती देऊ इच्छितो मित्रांनो, रेल्वे ग्रुप डी ची आपण मराठी माध्यमातून बॅच लॉन्च केली, ज्यामध्ये विज्ञान, जी के, गणित, बुद्धिमत्ता चारही विषय सुंदररित्या आपण कव्हर करणार आहोत. विज्ञान पंचवीस प्रश्न येत असतात, बुद्धिमत्ता तीस प्रश्न येत असतात. हे दोन्ही विषय तुमचे स्ट्रॉंग असायला पाहिजे. दोन्ही विषय घेणारे शिक्षक जे यापूर्वी त्यांना वेगवेगळे सेंट्रलचे, महाराष्ट्राचे पोस्ट मिळालेले आहेत मित्रांनो. बाकी अजून चारही विषय सुंदररित्या एक्सप्लेन तुमच्या तुमच्यापर्यंत पोहोचवले जाईल. लाईव्ह अभ्यासक्रम असणार आहे. मागच्या आठवड्यामध्ये जे काही शिकवलेलं आहे त्याच्यावर आधारित या आठवड्यामध्ये दोन टेस्ट असणार आहेत आपल्या या बॅचमध्ये. सध्या लाईव्ह चालू आहे मित्रांनो. बघा, तुम्ही बॅच जॉईन केली नसेल तर बॅच जॉईन करून घ्या. महाराष्ट्र अकॅडमीचं हे ऍप आहे. एक हजार रुपये फी होती, आपण डिस्काउंट दिलं साठ टक्के, चारशे रुपये फी झाली, पण प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण तीनशे तेहतीस रुपये डिस्काउंट दिलेला आहे. उद्यापर्यंत ते डिस्काउंट राहणार आहे. लवकरात लवकर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तीनशे तेहतीस मध्ये सुंदररित्या मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. दुसरं म्हणजे जर बॅच जॉईन करायची नसेल तर कमीत कमी आपला ऍप इन्स्टॉल करून घ्या आणि त्याला लॉग इन करून घ्या. त्याचं कारण असं आहे की वनरक्षकच्या यापूर्वीच्या झालेल्या चोवीस वेगवेगळ्या तुमच्या ज्या ह्या होत्या टेस्ट होत्या, म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या टी सी एस पॅटर्नच्या ज्या परीक्षा होत्या ना, वेगवेगळ्या याच्यामध्ये घेतलेल्या शिफ्टमध्ये घेतलेल्या, त्या शिफ्टमध्ये घेतलेल्या प्रश्नपत्रिका तिथे सर्व शिक्षकांनी आपल्या अनालिसिस केल्या, व्हिडिओच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. एक प्रश्न आणि त्याचं सखोल स्पष्टीकरण. तशाच प्रकारे आर आर बी डीच्या दोन हजार एकोणीसच्या प्रश्नपत्रिका आपण अनालिसिस केलेल्या आहेत. प्रश्न आणि त्याचं सखोल स्पष्टीकरण सुंदररित्या सगळं काही तुम्हाला कमीत कमी प्रश्नपत्रिका अनालिसिस केल्यामुळे आपल्याला कळतं की पुढे पॅटर्न कसा असणार आहे आणि कशा प्रकारे कोणत्या मुद्द्यावर यांचे प्रश्न येऊ शकतात. बरोबर आहे. सुंदररित्या तिथेही तुमचा अभ्यास होऊ शकतो. पन्नास टक्के तोच अभ्यास तुमचा सुंदररित्या होऊन जाईल. तर कमीत कमी ऍप इन्स्टॉल करायचं विसरू नका, फ्रीमध्ये आहे ते. बघा, झोननुसार जागा किती आहेत, तर हे उतरत्या क्रमाने जागा आहेत. इथे न्यू दिल्ली, जास्तीत जास्त विद्यार्थी इथे फॉर्म भरत असतात. जागा जरी जास्त असल्या तरी सुद्धा इथे फॉर्म मोठ्या प्रमाणात येत असतात. खास करून युपी बिहारचे विद्यार्थी इथे फॉर्म भरत असतात, म्हणून मेरिट जास्त जातं. मग आपल्या महाराष्ट्राने इथून फॉर्म भरायचा प्रयत्न करत असाल तर इथे मी सांगतो भरू नका, बरोबर आहे, तुम्हाला भरायचं असेल तर भरू शकता. दुसरं म्हणजे वेस्टर्न रेल्वे अहमदाबाद आणि मुंबई यांच्या दरम्यानचे जे स्टेशन आहेत ना त्या ठिकाणी तुम्हाला काम करायला मिळेल. चार हजार सहाशे बहात्तर जागा आहेत, सुंदर आहे, इथे तुम्ही फॉर्म भरू शकता. आपल्या महाराष्ट्रापासून जवळ आहे. पुढे अजून आपण दोन हजार एकोणीसचा अनालिसिस केला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चारही मुद्दे आपल्याला अनालिसिस करायचे. इथे फक्त मी तुम्हाला काय अंडरलाईन करून दाखवलेलं आहे, पण पुढे अजून या सर्व झोनला आपण सुंदररित्या अभ्यासणार आहोत. दुसरं म्हणजे सेंट्रल रेल्वे मुंबई, इथूनही तुम्ही फॉर्म भरू शकता. महाराष्ट्राचे जास्तीत जास्त विद्यार्थी इथून या दोन झोनमधून फॉर्म भरत असतात. इथे थोडासा मेरिट जाऊ शकतं जास्त, पण जवळ असल्यामुळे फॉर्म भरा. महिलांनी तर इथूनच फॉर्म भरणं गरजेचं आहे, बरोबर आहे, हे जवळ आहे, बरोबर आहे की नाही, त्यांना जास्त लांब जाता येत नाही, त्यासाठी त्यांनी हे दोन झोन जे आहेत इथून फॉर्म भरणं गरजेचं आहे. बाकी अजून बघा साउथर्न रेल्वे चेन्नई, इथे जागाही कमी असते आणि फॉर्मही जास्त येत असतात आणि दुसरं म्हणजे मेरिटही जास्त जात असतं. गुवाहाटी इथे जागा कमी आहेत, कुणाच्या तुलनेत, या दोघांच्या तुलनेमध्ये जागा कमी आहेत, पण मेरिट फार कमी येत असतं. म्हणून लांब जाऊन जरी म्हणजे जॉबची फार आवश्यकता असेल तर इथून फॉर्म भरा नक्की. इथे मेरिट कमी असतं, ते कसं तर मी पुढे कॅटेगरी वाईज दाखवणार आहे, शेवटपर्यंत बघा मित्रांनो. बाकी साऊथ सेंट्रल रेल्वे हे सिकंदराबाद हे एक चांगलं आहे, कारण काय त्याचं तर हे महाराष्ट्राचं जवळ आहे. सिकंदराबाद म्हटलं तर तमिळनाडू, तमिळनाडू नाही तेलंगणा आहे. बाकी अजून जबलपूर मध्य प्रदेश, इथून सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. पुढे येणार आहे, अनालिसिस करूया आपण. हुबली, हुबली इथे जागा कमी आहेत मित्रांनो. विद्यार्थी काय करत असतात, ज्या ठिकाणी जागा जास्त असतात त्या त्या ठिकाणी ते फॉर्म भरत असतात आणि सगळेच विद्यार्थी तिथून फॉर्म भरत असतात, म्हणून तिथलं मेरिट जास्त जातं. ज्या ठिकाणी अतिशय कमी जागा आहेत तिथे फॉर्म भरत नाहीत. जर कोणी कर्नाटक बॉर्डरच्या जवळपास राहत असेल, म्हणजे आपल्या महाराष्ट्र आणि कर्नाटक ज्यांना हे स्थान जवळ आहे, त्यांनी शंभर टक्के इथून फॉर्म भरा मित्रांनो. इथे मेरिट त्यांचं कमी लागेल, शब्द आहे माझा, इथे मेरिट शंभर टक्के कमी लागेल. जरी जागा कमी असल्या तरी सुद्धा दहा वर्षाचा अनुभव आहे, त्यामुळे सांगतोय सोन्या शंभर टक्के इथून कमी मेरिट लागू शकतं. आलं लक्षात. बाकी इथे मेरिट जास्त जाईल तरी सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांसाठी हे जे झोन आहेत ते त्यांच्यासाठी चांगले आहेत. न्यू दिल्ली ते चांगलं नाहीये, इथे चुकून अंडरलाईन झालेली माझ्याकडून, पण तरी सुद्धा तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल, जास्तीत जास्त विद्यार्थी काय होतं, जास्त जागा असल्यामुळे इथून फॉर्म भरत असतात आपले महाराष्ट्राचे विद्यार्थी, पण तरी सुद्धा मी सांगतोय की मेरिट हाय जाऊ शकतं इथे. दुसरं म्हणजे आता बघा दोन हजार अठरा R R B group D analysis करणं गरजेचं आहे. एकूण पदे किती होती, बासष्ट हजार नऊशे सात. फॉर्म किती आले होते, एका पोस्टसाठी एका पो सॉरी एका पोस्टसाठी तीनशे दोन फॉर्म आले होते. एक पॉईंट नव्वद कोटी लोकांनी म्हणजे दोन कोटीच्या जवळपास विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता. कारण का पाच वर्षानंतर ही एक्झाम झाली होती, दोन हजार तेरा नंतर डायरेक्टली दोन हजार अठरा मध्ये झाली होती, म्हणून मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता. तशाच प्रकारे दोन हजार एकोणीस नंतर आता डायरेक्टली दोन हजार पंचवीस मध्ये एक्झाम होते, म्हणजे पाच वर्ष याही वर्षी मोठ्या प्रमाणात फॉर्म भरणार आहेत आणि त्यातल्या त्यात जागा कमी आहेत मित्रांनो. त्यासाठी आपलं टार्गेट कमीत कमी पंच्याहत्तर ते ऐंशी दरम्यान येणं गरजेचं आहे. एकास तीन.
निगेटिव्ह मार्किंग आहे, पण निगेटिव्ह मार्किंगची काळजी करू नका. याच्या पुढचा व्हिडिओ जो आहे याच सिरीजमध्ये आपण निगेटिव्ह मार्किंगमध्ये कशा प्रकारे आपण सोडवायला पाहिजेत प्रश्न, जेणेकरून आपला टार्गेट किती तर ऐंशी प्लस जाणं गरजेचं आहे. ते कसं जाऊ शकतं? अभ्यास करणारे विद्यार्थी असतात, पण तरी सुद्धा त्यांना निगेटिव्ह मार्किंगमुळे किती येतात तर सत्तर, त्यानंतर अजून पासष्ट किंवा साठ, साठच्या आतमध्ये येऊ शकतात ते विद्यार्थी निगेटिव्ह मार्किंगला घाबरून. पण ते कसे प्रश्न टॅकल करायला पाहिजेत हे सुद्धा मी व्हिडिओ पुढे येणार आहे, बनवणार आहे. बघा, R R B group D दोन हजार एकोणीस मध्ये एकूण जागा किती होत्या तर एक लाख तीन हजार सातशे साठ. पुढच्याच वर्षी आली होती, मोठ्या प्रमाणात जागा होत्या, त्यामुळे विद्यार्थी कमी यांनी फॉर्म भरला होता. एक पॉईंट पंधरा करोड म्हणजेच किती तर एक कोटी पंधरा लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता. आणि जागेचा रेशो किती होता तर एक जागेसाठी एकशे दहा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता. आणि इथे दोन हजार अठरा मध्ये एक जागेसाठी तीनशे दोन लोकांनी फॉर्म भरला होता. याही वेळेस असंच असू शकतं, एक जागेसाठी दोनशे दोनशे पन्नास विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. आतापर्यंत बघा ना, साडेतीन लाख लोकांनी फॉर्म भरलेला आहे दहा दिवसांमध्ये. अजून काही दिवस बाकी आहेत आणि शेवटी शेवटी विद्यार्थी काय करत असतात, अशाच प्रकारे अनालिसिस करून मग फॉर्म भरतात. शेवटी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी फॉर्म भरणार आहेत. त्यासाठी तुम्हाला घाबरत नाही, वस्तुस्थिती सांगतोय मी. दोन हजार एकोणीस ग्रुप डी जागा व कट ऑफ किती होते तर आता त्यावर आपण थोडंसं डिस्कस करू. या ठिकाणी दोन हजार एकोणीस आणि दोन हजार पंचवीस दोघांची तुलना केलेली आहे. इथे दोन हजार एकोणीस मध्ये जागा किती होत्या तर अहमदाबाद म्हणजेच काय वेस्टर्न मुंबई या झोन मध्ये दहा हजार सातशे चौतीस जागा होत्या. यावेळेस किती आहेत? चार हजार सहाशे बहात्तर जागा आहेत. इथे तुम्हाला हे जे लाल दिसतंय आणि हे जे हिरवं दिसतंय हे दोन्हीही बऱ्यापैकी अभ्यासा मित्रांनो, आपण अभ्यासणार आहोत. सर्वात पहिलं बघा, मेरिट सर्वात जास्त कुठे लागलेलं आहे कॅटेगरी वाईज, तर बघा एस टी या कॅटेगरीचं मेरिट जे चोपन्न पॉईंट आठ आतापर्यंत सर्वात जास्त लागलेलं आहे ते कोणत्या झोनमध्ये तर अजमेर जयपूर. इथून एस टी वाले चुकून सुद्धा फॉर्म भरू नका, कारण त्या एस टी कॅटेगरीच्या लोकांची विद्यार्थ्यांची संख्या या झोनमध्ये जास्त आहे किंवा इथे ते पसंत करत असतात. आणि वस्तुस्थिती आहे दोन हजार एकोणीस, दोन हजार अठरा, दोन हजार तेराचा अभ्यास केला तर केवळ चार ते पाच मार्काचा फरक असतो, म्हणजे चार ते पाच मार्काने जास्त लागतं किंवा कमी लागत असतं मेरिट, पण त्याच्या जवळपासच असतं आणि हे अशाच प्रकारे असतं. म्हणून सांगतो मित्रांनो, एस टी कॅटेगरीचं सर्वात जास्त मेरिट कुठे लागलं होतं तर जयपूर, आणि सर्वात कमी लागलेलं आहे बघा या ठिकाणी कुठे तर अलाहाबाद. इथे समजा तुम्ही एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी, जॉबची फारच आवश्यकता असेल, महाराष्ट्राच्या लांब जाऊ शकत असाल तुम्ही तर त्या ठिकाणी भरू शकता. अलाहाबाद कुठे आलं तर युपी मध्ये आलं, इथून तुम्ही फॉर्म भरू शकता. पस्तीस पॉईंट पंचावन्न एवढं मेरिट लागलेलं आहे. त्यानंतर दुसरं बघा एस सीचं आपण बघूया. एस सीचं सर्वात कमी मेरिट कुठे लागलेलं आहे तर इथे गुवाहाटी. मी तुम्हाला सांगितलं गुवाहाटीमध्ये मेरिट कमीच लागतं, ठीक आहे, इथे कमी लागलेलं आहे एस सी कॅटेगरीचं. आणि एस सी कॅटेगरीचं सर्वात जास्त मेरिट कुठे लागलेलं आहे हे टिपून घ्या, चंदीगड. चंदीगड आणि दिल्ली, न्यू दिल्ली या ठिकाणी एस सी कॅटेगरीचं किती लागले साठ पॉईंट शून्य आठ. किती लागले हे गरजेचं नाही, पण जास्त लागलेले याच्यापेक्षा अजून वाढू शकतं, किती चार ते पाच मार्कांनी वाढू शकतं असा माझा अंदाज आहे. दुसरं म्हणजे या ठिकाणी चंदीगड, इथे यू आर म्हणजे अनरिझर्व्ड ओपन यांचं सुद्धा मेरिट जास्त लागलेलं आहे आणि ईडब्ल्यू एस यांचं सुद्धा या ठिकाणी मेरिट जास्त लागलेलं आहे. बघा ओबीसी सर्वात जास्त मेरिट कुठे लागलेलं आहे तर हुबली. हुबली म्हणजेच काय तर आपल्या महाराष्ट्र आणि कर्नाटक यांच्या बॉर्डरवर असलेलं हे हुबली. इथे ओबीसी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरणं थोडंसं टाळणं गरजेचं आहे. बाकी अजून जवळ असेल तर पर्याय नाहीये, तुम्ही भरू शकता इथून. आणि या ठिकाणी बघा गुवाहाटी, इथे कमीच लागलेलं आहे. कुणाचं आहे तर ओबीसीचं कमीच लागलेलं आहे. ठीक आहे, पुढचं येतं बघा ईडब्ल्यू एस. ईडब्ल्यू एस सर्वात जास्त मेरिट लागलेलं आहे चंदीगड, न्यू दिल्ली या ठिकाणी. सर्वात कमी लागलेलं आहे ईडब्ल्यू एस कुठे तर चेन्नई या ठिकाणी लागलेलं आहे. तसं म्हटलं तर ईडब्ल्यू एस सगळीकडेच कमी कमी लागलेलं आहे या तुलनेमध्ये, म्हणजे बाकीच्या कॅटेगरीच्या तुलनेमध्ये इथे सगळीकडे त्यांचं कमी कमी लागलेलं आहे. अनरिझर्व्ड यांचं सर्वात जास्त मेरिट लागलेलं आहे बघा सत्तर, कुठे आलं न्यू दिल्ली, आणि सर्वात कमी लागलेलं आहे चेन्नई या ठिकाणी. ठीक आहे, हा आपण कॅटेगरी वाईज अभ्यास केला, सर्वात जास्त आणि सर्वात कमी दोन हजार एकोणीसचा, दोन हजार अठराचा अशाच प्रकारे आपण यापूर्वी मागच्या व्हिडिओमध्ये अभ्यास केलेला आहे. इथे फक्त तुम्हाला दोन हजार एकोणीस आणि आत्ताची तुलना करून दाखवलेली आहे. इथे जागा आहेत आपापल्या कॅटेगरीनुसार सुद्धा तुम्ही बघू शकता, पुढे येणार अजून आपापल्या कॅटेगरीनुसार. दुसरं म्हणजे मी जे सिलेक्ट केलेले झोन आहेत जे आपल्या विद्यार्थ्यांसाठी महत्वाचे आहेत त्यामध्ये येतं बघा अहमदाबाद, अहमदाबाद वेस्टर्न मुंबई या झोनमध्ये येत असतं. एकूण दहा हजार सातशे चौतीस जागा होत्या पूर्वी दोन हजार एकोणीस ला, आता आहेत किती तर चार हजार सहाशे बहात्तर. ज्यांना आपल्या अहमदाबाद किंवा वेस्टर्न मुंबई या झोन मधून फॉर्म भरायचा असेल त्यांनी हे नक्की चार्ट बघायला पाहिजे. याचा लगेच स्क्रीनशॉट काढून ठेवा, शंभर टक्के याचा फायदा होईल तुम्हाला. आणि आपण ज्या कॅटेगरीमध्ये आहोत त्याचा अभ्यास करा, सर्वात कमी कुठे सर्वात जास्त कुठे. त्याचप्रमाणे आहे हुबली. हुबली सुद्धा आपल्या महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या बॉर्डरवर असल्यामुळे विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्वाचे आहे. जे दक्षिण महाराष्ट्रामध्ये राहतात त्यांनी नक्की इथून फॉर्म भरायला पाहिजे. इथे कमी लागलेले कुठे तर एस टी ला कमी लागलेला आहे, त्याचसोबत या ठिकाणी एस सी ला सुद्धा कमीच लागलेला आहे. सर्वात कमी बघा भोपाल, जबलपूर चाळीस, इथे चाळीस, इथे सुद्धा चाळीस. अशा प्रकारे तुलनात्मक अभ्यास करणं फार गरजेचं आहे. इथे गुवाहाटीला एस टी कॅटेगरीचा अतिशय कमी लागलेला आहे. एस टी कॅटेगरीची लोकसंख्या त्या ठिकाणी कमी, शंभर टक्के एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी ज्यांना जॉबची फार आवश्यकता आहे शंभर टक्के इथून फॉर्म भरा मित्रांनो. ठीक आहे, बाकी अजून काय, सिकंदराबाद हे सुद्धा महत्वाचं आहे झोन, इथून सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि हे एकूण किती झाले तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ वेगवेगळे झोन आहेत. आणि या आठ झोन पैकी अजून मी शॉर्टलिस्ट करून हे पाच झोन आणलेले आहेत आणि इथे जागा किती आहेत हे एकदा बघा आणि इथून तुम्ही फॉर्म भरायचा प्रयत्न करा. बरोबर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आपला हा व्हिडिओ शेअर करा. अत्यंत महत्त्वाची माहिती मी घेऊन येत असतो आणि फॉलो करायचं विसरू नका. त्याचं कारण असं आहे की आगामी जे व्हिडिओज आहेत ते शंभर टक्के तुमच्यासाठी फार महत्त्वाचे असणार आहेत. पुढे मी कट ऑफ बाबतही डिस्कस करणार आहे.
की किती कट ऑफ लागू शकतो. दुसरं म्हणजे एकूण वेगवेगळ्या झोनमधून वेगवेगळ्या कॅटेगरी वाईज किती फॉर्म आतापर्यंत आलेले दहा दिवसामध्ये, अशा प्रकारचा व्हिडिओ येणार आहे. आणि तिसरा मुद्दा तो म्हणजेच काय, तर निगेटिव्ह मार्किंग नेमकी कशी असते त्याचा अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे की मी एकूण शंभर पैकी किती प्रश्न टॅकल करायला पाहिजे, ॲक्युरेसी किती असायला पाहिजे, बरोबर आहे की नाही. या दोन्ही विद्यार्थ्यांचा आपण अभ्यास करणार आहोत की जो दे दनादन छक्के चौके मारत असतो, शंभर पैकी शंभर सोडत असतो आणि त्याला किती स्कोर येतो, आणि जो अतिशय चांगला अभ्यास करतो आणि ॲक्युरेसीकडे फोकस करत असतो, एक्झॅक्टली सत्तर प्रश्न सोडत असतो, त्याला सत्तर सुद्धा मार्क पडत नाही. ॲक्युरेसीकडे फोकस करून सुद्धा त्याला किती मार्क पडत असतात, सुंदररित्या आपण अभ्यास करणार आहोत. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. काय चुकलं असेल तर क्षमा असू द्या. धन्यवाद.